गहिनीनाथ गडावर उपमुख्यमंत्री म्हणून नव्हे तर इथला एक सेवेकरी म्हणून आलो असल्याच्या भावना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज इथं व्यक्त केल्या. पाटोदा तालुक्यातील गहिनीनाथ गड इथं श्री संत वामनभाऊ महाराज यांच्या अठ्ठेचाळीसाव्या पुण्यतिथी महोत्सवासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. त्यावेळी ते बोलत होते. या पुण्यतिथी महोत्सवाच्या कार्यक्रमात मठाधिपती विठ्ठलबाबा महाराज, उत्तम स्वामी, जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे, खासदार प्रीतम मुंडे, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, सर्वश्री आमदार बाळासाहेब आजबे, सुरेश धस, लक्ष्मण पवार, मोनिका राजळे, माजी मंत्री राम शिंदे आणि जयदत्त क्षीरसागर, माजी आमदार भीमराव धोंडे, जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पाठक, पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर तसंच भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. फडणवीस पुढे म्हणाले, मागच्या वर्षी मला ध्वज हातात घेऊन सेवेकरी केले होते. मी आपल्या मधलाच एक सेवेकरी आहे. इथल्या विकास कामांसाठी यापूर्वी पंचवीस कोटीचा निधी दिलाय. गरज पडल्यास पुन्हा पंचवीस कोटीचा निधी देऊ असंही आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. या ठिकाणी सुसज्ज स्वागत कमान, कीर्तन मंडप, प्रसाद कक्ष बांधले जाईल. श्री संत वामनभाऊ महाराजांवर प्रेम करणारे गरीब सेवेकरी या ठिकाणी एकत्रित येतात. त्यांची गैरसोय होऊ नये याची काळजी घेतली जाईल. या जिल्ह्याला गडांचा समृद्ध वारसा आहे. इथे नारायणगड, मच्छिंद्रगड, भगवानगड अशी पवित्र तीर्थस्थळं आहेत. या सर्व मार्गावरून वारी जात असते. हा मार्ग चांगला होऊन याची दक्षता घेतली जाईल. गहिनीनाथ गडावरून पालखी जात असते. वारीच्या समयी वारकऱ्यांसाठी पंढरपूर इथं जागा मिळाली असून जागा दान देणारे आज आपल्यामध्ये आहेत. हा सुवर्ण क्षण असल्याचं ते यावेळी म्हणाले. यावेळी येथील विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. याप्रसंगी भाविकांवर टाळ मृदुंगाच्या गजरात मंचावरून पुष्पवृष्टी करण्यात आली.
आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की मागील वर्षी ज्यावेळेस मी या ठिकाणी आलो होतो त्यावेळी विठ्ठल महाराजांनी गडाचा ध्वज माझ्या हातामध्ये देऊन मला गडाचा सेवेकरी म्हणून मान दिला होता आणि त्यावेळी त्यांनी मला सेवेकरी म्हणून जो मान दिला, आज या कार्यक्रमामध्ये पुष्पवृष्टी करण्याकरता मी उपमुख्यमंत्री म्हणून आलेलो नाही, या गडाचा सेवेकरी म्हणून आलेलो आहे. आणि या गडावर येत असताना मला नेहमी दुसरं समाधान असतं की या गडाने नेहमीच आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांना आशीर्वाद दिलाय.
आणि त्यामुळे इथे आल्यानंतर त्यांचाही आशीर्वाद प्राप्त होतो. आणि म्हणूनच या गडावर एक सेवेकरी म्हणून मी आलो आणि मागच्या पुण्यतिथीला जो शब्द दिला होता की या पुण्यतिथीपर्यंत आपण पंचवीस कोटीची कामं सुरू करू, मला आनंद आहे की ती कामं आज आपण सुरू केलेली आहेत. आणि ही कामं तर संपवूच, पण आपला आराखडा मोठा आहे, त्यामुळे महाराज मी आपल्याला शब्द देतो, पुन्हा एकदा नवीन बजेट येईल त्यावेळी अजून पंचवीस कोटी रुपये या गडाकरता त्या ठिकाणी देऊन हळूहळू आपला सगळा आराखडा निश्चितपणे पूर्ण करण्यात येईल. आज खरं म्हणजे आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात बहुउद्देशीय सभागृह असेल, भक्तनिवास असेल, स्वागत कमान असेल, प्रसादालय असेल, कीर्तन मंडप असेल, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी आपण करणार आहोत.
बीड जिल्हा अध्यात्माचा जिल्हा असून अनेक संत महात्मे या मातीत जन्माला आलेत. गहिनीनाथ गड हे असंच स्थान आहे. या गडावरील श्री संत वामनभाऊ महाराज यांच्या पुण्याईनं ही जमीन पुनीत झाली असून तिथं भाविकांची सेवा मला करता येत असल्याचं पालकमंत्री धनंजय मुंडे यावेळी म्हणाले. इथल्या पुण्यतिथीचा कार्यक्रम करण्याचा मान आमच्या कुटुंबियांचा आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. वारकरी संप्रदायाची सुरुवात या ठिकाणापासूनच झाली हे इथलं वैशिष्ट्य आहे. या गडाला मोठं करण्याचं काम येथील गोरगरीब जनतेनं केलं. इथली विकास कामं पूर्ण होऊन भाविकांना सोयी सुविधा मिळाव्यात हा माझा प्रयत्न असल्याचं ते यावेळी म्हणाले.